आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की महिला ही किती सक्षम असते, तिची ताकद काय असते, ती जर जिद्दी असेल तर तिला जे हवं ते ती मिळवतेच. तर ज्या वेळेला म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत आपल्या समाजामध्ये की जिकडे महिलांना कमी लेखलं जातं किंवा ती तिला दबाव केला जातो. परंतु अशा कुठल्याही गोष्टीला झुगारून ज्यावेळेला एखादी महिला उंच भरारी घेते त्यावेळेला ती महिला ही प्रत खूप साऱ्या महिलांची प्रेरणास्थान होते. तर अशाच एका प्रेरणास्थानाला आपण भेटणार आहोत. आज मी ज्या कार्यक्रमाला आलेले आहे त्या कार्यक्रमाला आणखीन एक पाहुणे आहेत आणि त्या फार विशेष आहेत आणि त्या आहेत सुरेखा यादव, आशिया खंडातल्या पहिला पहिल्या महिला रेल्वे चालक. आता आपण त्यांच्याशी गप्पा करणार आहोत, तर नक्कीच त्यांना भेटूया आणि तुम्हाला काय वाटतं तेही तुम्ही सांगा. आपण भेटूया आशिया आशियातल्या पहिल्या महिला रेल्वे चालक. नमस्कार. तर या यादवताई आहेत आणि ज्या वेळेला तुम्ही पहिली पहिल्यांदा रेल्वे सु चालवली त्यावेळेला तुमचा काय अनुभव तुम्ही प्रेक्षकांसोबत शेअर करू शकता?
हे अनुभव अगदी थोड्या वेळात सांगण्यासारखे नाही आहेत. ह्या खूप आगळेवेगळे अनुभव होते माझे आणि प्रत्येक दिवसाचा अनुभव हा वेगळा होता.
हॅलो हॅलो. रसिको, थोड्याच वेळात एकांकिका सुरू होत आहे. कृपया सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं.
पण हा अनुभव
स्टेज जरा लवकर रिकामा करावा.
खूप वेगळा म्हणजे कसा की स्त्रियांनी या क्षेत्रात काम केलेलं नव्हतं आणि ते पहिल्यांदा मला करावं लागणार होतं.
मंच जरा लवकरात लवकर रिकामा करावा.
तो एक दडपण होता आणि करायची इच्छा तर होतीच माझी आणि प्रशासनाने मला ही संधी दिली.
हा मंच हा मंचीय सजावट होत आहे, लवकरात लवकर स्टेज रिकामा करावं.
त्याबद्दल मी भारतीय रेल्वेची रेल्वेला खूप धन्यवाद देते की ती मला संधी मिळाली आणि मी ती त्या संधीचं सोनं केलं आणि या पदावरती मी काम केलं.
म्हणजे तुम्हाला किती साली तुम्ही याच्यावर नियुक्त झाला?
एकोणीसशे एकोणनव्वद.
आणि योगायोग बघा, तुम्हाला मी सांगते की एकोणीसशे एकोणनव्वदला ह्या रुजू झाल्या आणि मी दोन हजार नऊला मी स्वाभिमानी महिला विशेषांक काढलेला. त्यावेळेला माझी ह्यांची ओळख नव्हती, परंतु ह्यांची माहिती मी त्या विशेषांकामध्ये छापून आणली होती आणि त्याच विशेषांकामध्ये मी महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री व्हावी असा लेख छापून आणलेला सूर्यकांताताई पाटील यांचा तो लेख होता. आणि आज कुठेतरी महाराष्ट्राची पहिली महिला उपमुख्यमंत्री संध्याकाळी पाच वाजता शपथविधी त्यांचा होणार आहे अशी बातमी आहे, परंतु तो शपथविधी त्याचा मुख्यमंत्री महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून व्हावा अशी माझी धारणा आहे.
कोणी प्रवाशांनी उतरू नये, जागेवर बसून राहावं. गाडी चालू झालेली आहे.
आणि आताच्या कार्यक्रमाला ज्या ताई आपल्याला ह्या आशिया खंडातल्या पहिल्या रेल्वे चालक, महिला रेल्वे चालक आहे, हा एक खूप एक महिला म्हणून मला अभिमान वाटतोय. आणि त्यांचा लेख मी त्यावेळेला त्यांची माहिती छापून त्या दोन हजार नऊच्या माझ्या अंकामध्ये छापून आणलेली आणि आज त्यांना मी प्रत्यक्ष भेटते याचा एक वेगळाच मला अनुभव आहे. तर बऱ्याच लोकांना मिळते, परंतु संधीचं सोनं जो व्यक्ती करतो तो खरा बाजीगर असतो आणि या खरा बाजीगर आहे, कारण इतक्या सहजासहजी संधी उपलब्ध होत नाही आणि जर समजा संधी उपलब्ध झाली तर त्या संधीचं सोनं करण्यासाठी खूप अडीअडचणीला तोंड द्यावं लागतं. तेवढी आपली सामाजिक सा व्यवस्था चांगली नाहीये, महिलांच्यासाठी इतकी ते पोषक वातावरण नाहीये. अशा वातावरणामधून ज्या वेळेला तुम्हाला काम करायचं असतं त्यावेळेला तुम्हाला फक्त आणि फक्त समोर मात्र क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याच आदर्श तुम्हाला ते काम करावं लागतं, कारण ज्या त्यावेळेला तिला सपोर्ट करणारी लोकं असतात तर तिला विरोध करणारे सुद्धा समाजामध्ये काही लोक असतात. परंतु अशा विरोधाला जुगारून पुढे प्रगती करायची आणि एक आदर्श असा निर्माण करायचा की ज्याच्यामुळे पूर्ण समाजाला पुढे जायला किंवा ती हिंमत मिळू शकेल. आणखीन एक ताई आहे आपल्यासोबत. तर
नमस्कार, मी धनश्री धारप. मला खरोखर कौतुक वाटतं सुरेखाताईंचं की एकोणीसशे एकोणनव्वद साली त्यांचं सिलेक्शन झालं अ, रेल्वेच्या अम, चालक ह्या पदावरती. पण मला एक त्यांना असा प्रश्न विचारावासा वाटतो की तुम्हाला ही प्रेरणा कुठून मिळाली की तुम्ही रेल्वेमध्येच नोकरी का अ, अ, करायचा निश्चय केला? त्याबद्दल काही रे सुरेखाताई सांगितलं तर प्रेक्षकांनाही आवडेल आणि आम आमच्यासारख्या महिलांनाही त्याचं महिलांनाही आवडेल. तर सुरेखाताई, तुम्हाला रेल्वेमध्ये नोकरी का करावीशी वाटली?
असं काही नाही, कुठेतरी नोकरी करायचीच होती. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी परीक्षा दिली आणि माझं सिलेक्शन झालं आणि मी हे काम सुरू केलं. फरक एवढाच की माझ्या आधी कोणी महिलांनीही केलेलं नव्हतं. आणि परमेश्वराने हे माझ्यासाठीच शिल्लक ठेवल्यासारखं होतं. कारण एवढं ॲडव्हान्स झालेलं आहे आणि याच्यामध्ये कोणी अजून काम केलेलं नसेल असं मला वाटलंच नाही. आणि साधारण परीक्षा दिल्यानंतर पास झालो म्हणजे आपण ह्या प- कामासाठी अ, आपली जी परीक्षा असते ती पास झाली म्हणजे मेडिकल असते, सायको वगैरे असते, हे सगळ्या परीक्षा पास झाल्यानंतर हे काम आपण करू शकतो हे सर्टिफिकेटच होतं. मग जर आपण सगळीकडून सिलेक्शन झाल्यानंतर हे काम करण्यात अवघड काय आहे? सोपंच आहे.
पण आज तुम्हाला म्हणजे एवढ्या लोकांना अख्खी लोकल घेऊन तुम्हाला फिरायचं होतं, तर ते फिरताना पहिलं तुम्हाला काही दडपण आलं की नाही, की आज एवढ्या सगळ्या लोकांचे जीव आपल्या हातात आहेत, तर आपण कसं याला न्याय देऊ शकू? याबद्दल तुम्हाला म्हणजे कसं वाटलं याबद्दल? पहिलं लोकल हातात घेतल्यावरती व लोकलचं आहे.
दहा वर्ष सतत काम केलेलं असतं मालगाडीवर.
अच्छा. म्हणजे अनुभवासाठी.
मालगाडी चालक म्हणून. सगळ्यांचंच तसं आहे. सुरुवातीला डायरेक्ट मोटरमनमध्ये वेस्टर्न रेल्वेला होतं तेव्हा. पण सेंट्रल रेल्वेमध्ये सुरुवातीला सहाय्यक चालकाचंच काम करावं लागतं. नंतर मालगाडी चालक होतो आणि नंतर मग मोटरमन प्रमोशन होतं. तेव्हा तुम्हाला सर्वसाधारण गाडी चालवण्याची सवय आणि त्यातलं स्किल जे आहे आत्मसात झालेलं असतं. आणि याच्यानंतर जेव्हा प्रमोशन होतं त्यावेळेस ट्रेनिंग पूर्ण दिलेलं आणि गाडीवरती सवय, प्रॅक्टिस, हँडलिंग वगैरे दिलं जातं. त्याच्यानंतरच आपण गाडी चालवतो.
आ
म्हणजे आम्ही मोटरमन नंतर आम्हाला परीक्षा वगैरे पास झाल्यानंतरच, सुटेबल झाल्यानंतर मग आम्हाला गाडी चालवायला दिली जाते.
पण तुम्हाला म्हणजे आता आ- ही साधी आत्ता रेल्वे तुम्ही चालवली, त्यानंतर त्यात खूप फरक होत गेले, की वंदे भारतसारख्या ट्रेन आल्या किंवा राजधानीसारखी अ, ट्रेन आली. तर ह्या अशा ट्रेन चालवायला मिळाव्यात ह्यासाठी तुम्ही काही विशेष प्रयत्न केलेत किंवा विशेष त्याचं ट्रेनिंग घेतलं, अ, म्हणजे कशाप्रकारे तुम्ही या लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी अं, काय काय करावं लागलं, त्याबद्दल थोडं आम्हाला सांगितलं तर आवडेल.
नाही, ते प्रमोशन होत जातं. सिनियरिटीप्रमाणे प्रमोशन होत जातं. त्याच्यामध्ये हायस्पीडच्या परीक्षा असतात. त्या पास झाल्यानंतरच आपल्याला वंदे भारत किंवा राजधानी वगैरे ह्या गाड्यांचं चालवण्याची परमिशन दिली जाते आणि आम्हाला ट्रेनिंग पण दिलं जातं.
तुमचं त्यावेळी घरचं अं, परिस्थिती कशी होती? ज्यावेळी तुम्ही रेल्वेमध्ये रुजू झालात, त्यावेळी तुमची घरची परिस्थिती कशी होती? घरच्यांनी तुम्हाला कशाप्रकारे सांभाळून घेतलं किंवा घरच्यांनी तुम्हाला कसा सपोर्ट केला, याबद्दल आम्हाला
सुद्धा त्यांना मुलींना शिक्षण देण्याचा जो मनसुबा होता तो खूप चांगला होता. आम्हाला चांगल्या परिस्थितीत प्रकारे शिक्षण मिळालं. आणि मूळ म्हणजे कसं की शिक्षण असेल तिथेच आपण काहीतरी करू शकतो. कारण जगाची ओळख ही शिक्षणातूनच होते. आणि तसं झाल्यामुळं काय झालं की त्यांना माहिती होतं की मुलींना शिक्षण देणं, त्यांना जगाची ओळख करून देणं हे खूप महत्त्वाचं आहे. ते ज्यांनी त्यांनी
जाणवतं, की सासरीसुद्धा तुम्हाला सपोर्ट मिळाला, सासरच्यांनी सुद्धा तुम्हाला कसं अ, सामावून घेतलं त्यांच्या परिवारात?
हो, त्यांनी पण सपोर्ट केलाच ना. त्यामुळे तर मी पूर्ण सदतीस वर्ष सतत सलग काम केलं ह्या क्षेत्रात आणि चांगल्या पद्धतीने सक्सेसफुली पर्यंत काम केलं.
आपले प- पती काय करतात? तेही रेल्वेमध्येच आहेत का?
माझे पती शंकर यादव हे रेल्वेत नाही आहेत. म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटमध्ये होते आणि ते रिटायर झाले.
अच्छा.
तर कसं आहे माहिती आहे का, की किती पॉझिटिव्ह सकारात्मक विचार जर आपण ठेवले, म्हणजे आपल्याला कोण क्रिटिसाइज करतंय याच्याकडे लक्ष न देता कोण आपल्या कामाची छोट्या छोट्या कामाची छोटी छोटी नोंद घेते हे ॲप्रिशिएशन घेऊन आपण पुढे जायचं, हे नक्कीच यादव ताईंकडून आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे. आणि कुठलंच काम म्हणजे कुठलीही गोष्ट अशक्य नसते, शक्य असते ती. त्यासाठी फक्त आपली जिद्द, हिंमत, प्रामाणिकपणा आणि आपल्यामध्ये असलेला सच्चाई हीच कारणीभूत असते. तर चला, कार्यक्रमाची आता सुरुवात होईल. तर पुढचा कार्यक्रमसुद्धा तुम्हाला जी अ, एक काय आपली आता एकांकिका आहे, तर ती सुद्धा लाईव्ह असेल, तर नक्कीच लाईव्हला जॉईन राहा.
एकांकिका.
बाय.